पैसा संपलाय तर कसल्या?
उत्सुकता वाटते. पैसा संपला तर बेकार वाटते.
सो नवरा निघाला लग्न. कशी आहे
लय भारी.
ऐश, कशी आहे? वगैरे करून झाले आपले. आता गाड्यांची वगैरे पूजा करायची आहे. मला वेळच नाही मिळाला सगळा ब्लॉग शूट करायला, कारण खूप जास्त लेट झालेला. सो सॉरी फॉर that. आणि welcome back to my YouTube channel आणि सगळ्यांचं स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये. आणि आज लक्ष्मीपूजन आहे आणि आम्ही कुठेतरी चाललो, तुम्हाला दाखवते. तर काहीतरी आणायला चाललो, सो तुम्हाला बघायला मिळेलच या ब्लॉगमध्ये. माझ्यासाठी, आमच्यासाठी नाही चाललोत पण. So guys, stay tune, connect राहा आणि तुम्हाला सगळं दाखवते की आम्ही कुठे चाललो वगैरे. ब्लॉग चालू आहे आपला. तर आम्ही चाललो सुजलची तारीख काढायला.
उतर उतर.
कशाला आता?
मग उभं राहायचं आहे, आलीच नाही ना अजून कोण.
ना आलीत, कोण येते?
आपा एबाकडे वाटतं ना.
सो आता मी कुठेतरी चालत असं वाटतंय आता.
तुला भात दिला. पैसा संपलाय तर कसल्या?
उत्सुकता वाटते. पैसा संपला तर बेकार वाटते.
सो आता आम्ही काहीतरी गिफ्ट आणायला चाललो त्याच्यासाठी. सो याच्यासाठी चाललो आणायला. ते काय आहे ते तुम्हाला थोड्या वेळात बघायला मिळेलच. आणि ही सगळी आमची पब्लिक. अरे घसा बसलाय माझा, आजारी आहे मी, सर्दी.
सगळ्याला फोन लावलेला.
हा ब्लॉग आहे आपला. तर आम्ही आता कुठे आलो तुम्हाला दिसतच असेल.
तू कोण हात मिळेल?
नवरा निघालाय लग्नाला. हारवीर
घालून उभी राहील पाठी.
कशी आहे?
लय भारी.
ऐश कशी आहे? केलेला त्याला फोन, कौस्तुभ त्याला फोन कर सुजल. थांबली हाताच्या घड्या घाल.
अरे अर्धी उडाल तर चाललो. अरे उडव
उडाव.
मधीतून उडव, मधीतून मधीतून उडव.
पहिली चादर काढ. हा, पहिली चादर काढ.
चादर काढ पहिली.
चादर काढ काढलीस ना गाडीकडे बघ आणि ते उडव डायरेक्ट.
व्हिडिओसाठी.
पूर्ण उडव जोरात.
स्टार्ट.
असं उडू ना.
नाही वड कशी
अरे पाटी उडव.
पाटी उडव.
घेऊ काय?
Start start.
खाली ठेव ते, खाली ठेव.
दे इकडे दे, मी देतो दे.
असं हातात घेऊन काय बसतो, असं खाली ठेव, असं करा आणि ते काढ आणि नंतर उडव.
उडवलं तरी चालेल.
घेऊ एक मिनिट थांब. हा उडव.
गाडीवर उडव.
आता बसून बसून काढ त्याचा. तिकडे उडालं काय?
नारळ फोड घे.
ए पेढी कुठे आहे?
तू पेढेच नाही आणले मेन म्हणजे. इथून काढ, इथून प्रणय, इथून काढ ब्लॉग.
बरं इथून काढ. बरोबर आहे.
वात येऊ झाले सगळ्यांनी जळणी जास्त.
अरे बाबा तुझ्या टायर आणला, तुझ्या टायर खाली इकडे दोन चार पाच चार लावला. इंजिनला लावलं इथं.
इथे
हम्म. लाव. पेढे लावलेत ना.
थांब ते नंतर करू. नारळ आहे.
अरे ठेव.
लागला.
आपलं कसं दोघं तीच काढणार.
हे ना तर वरती अटकवून अटकवून ठेवू तिथं. तर हा हार आहे ना, हा त्याच्यावर मीटरवरती बसवू. आली ते.
नागला
नमस्कार कर. गाडीला कर.
हे लावूया इकडे. ते बसले मी रांगोळी काढायला आणि हे सगळे कलर घेतलेत. तर मी एक बघितले त्याचा टाईप, आता बघू जमते काय. सो लक्ष्मीपूजन पण करायचं, एवढा करा तर आपला डन झालाय. बाकीचं आता करून घेऊया. जी केले मी पूजा अशी लक्ष्मीपूजनाची, इतकी सुंदर बघा कशी केले.
हे सगळं मी डेकोरेशन वगैरे केलं असं छोटंसं की मी रेडी झाली आहे. सो कशी दिसते आणि ही आहे माझी पूजा. तर मला लक्ष्मीपूजन खूप जास्त आवडतं पहिली गोष्ट तर, त्याच्यामुळे हे सगळं करायला मला खूप जास्त आवडतं. आणि मी अशी साडी वेअर केले आणि हे ब्लाऊज जे की मला पेजवरून एका ऑर्डर रिसीव्ह झालेला आहे वर्क करून, डिझाईन करून. तर पूजा आणि मी सो पूजा वगैरे करून झाले आपले. आता गाड्यांची वगैरे पूजा करायची आहे. मला वेळच नाही मिळाला सगळा ब्लॉग शूट करायला, कारण खूप जास्त लेट झालेला. So sorry for that. आणि मी कशी दिसते हे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला नक्कीच कळवा. आणि माझ्या भावाने गाडी घेतली आहे फायनली, तर त्याची पण पूजा करायची आता आपल्याला जाऊन. तर पहिली आपण तिथली वगैरे पूजा करून घेऊया. सो चलो.